नमस्कार, मी प्रीती. Awaaz India मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या TOP 10 महत्त्वाच्या घडामोडींवर. आज पुन्हा राज्य निवडणूक आयोग आणि विरोधी पक्षांच्या नेत्यांची बैठक होणार आहे. या बैठकीत राज्यातील प्रमुख विरोधी पक्षनेते, Maharashtra निवडणूक आयोग आयुक्त आणि राज्य निवडणूक आयोगातील अधिकारी उपस्थित राहणार आहेत. या बैठकीत मतदार यादीतील घोळ आणि निवडणूक आयोगाच्या तयारीवर सविस्तर चर्चा होणार असल्याची माहिती मिळतेय. राज्यातील 29 महानगरपालिकांच्या निवडणुकांसाठी प्रारूप यादी तयार करून त्यावर हरकती घेऊन अंतिम यादी 28 नोव्हेंबरला प्रसिद्ध होणार आहे. Maharashtra राज्य निवडणूक आयोगाने आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे कारण देत राज्यातील मतदार यादींची विशेष सुधारणा पडताळणी मोहीम जानेवारी 2026 पर्यंत लागू करण्याची योजना पुढे ढकलण्याची विनंती निवडणूक आयोगाला केली आहे. जळगाव जिल्ह्यातील अमळनेर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार शिरीष चौधरी आणि हिंगोली विधानसभा मतदारसंघाचे Congress चे माजी आमदार हरिभाऊ पाटील गोरेगावकर यांनी काल शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा केला. त्यामुळे भाजप आणि Congress ला मोठा धक्का बसला आहे. काल झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंत्रिमंडळाने 3 महत्त्वाचे निर्णय घेतलेत. त्यात बाबासाहेबांच्या शिक्षण संस्थेचा कायापालट करणे तसेच उद्योग धोरण 2025 जाहीर करण्यात आला आहे. मनसेच्या दीपोत्सवाचे उद्घाटन Uddhav Thackeray यांच्या हस्ते होणार आहे. 17 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी 6:30 वाजता मनसेच्या दीपोत्सव कार्यक्रमाचे उद्घाटन केलं जाणार आहे. कोल्हापूर येथील कॉम्रेड गोविंद पानसरे हत्या प्रकरणात संशयित डॉक्टर वीरेंद्र सिंग तावडे, अमोल काळे आणि शरद कळसकर यांना कोल्हापूर येथील Mumbai उच्च न्यायालयाच्या सर्किट बेंचकडून जामीन मंजूर झालाय. कॉम्रेड गोविंद पानसरे हत्या प्रकरणी आजपर्यंत एकूण 12 संशयित आरोपींना अटक करण्यात आली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत Mumbai त यंदा दिवाळीनंतर देशाच्या समुद्र क्षेत्रात विक्रमी 10 लाख कोटी रुपयांचे गुंतवणूक करार होणार आहे. Mumbai त 27 ते 31 ऑक्टोबर दरम्यान होणाऱ्या इंडिया Maritime Week मध्ये हे ऐतिहासिक करार होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या भव्य कार्यक्रमाचे उद्घाटन होणार आहे. Ranji Trophy 2025 स्पर्धेचे काउंटडाऊन सुरू झालं असून Mumbai या स्पर्धेतील आपला पहिला सामना जम्मू काश्मीर विरुद्ध खेळणार आहे. बऱ्याच वादानंतर अभिनेत्री आणि दिग्दर्शिका मृण्मयी देशपांडेने तिच्या मनाचे श्लोक या चित्रपटाचं नाव बदललं असून तू बोल ना या नव्या नावानं हा चित्रपट पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येण्यास सज्ज झाला आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.